खरवळ रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. केंद्र सरकारने ग्रामीण विकासासाठी पंतप्रधान मंत्री ग्राम सडक योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून देशभरातील सर्व छोटे आणि मोठे गाव पक्क्या रस्त्याने शहराशी जोडणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. त्यातच या योजनेतून त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे फाटा येथे खरवळ या दरम्यान असलेल्या कोट्यवधी रुपये मंजूर असून या रस्त्याचे काम चालू आहे. P M G S Y पंतप्रधान ग्रामीण सडक योजना अंतर्गतचे वेळुंजे फाटा ते खरवळ रस्त्याचे काम चालू आहे. ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. आज ग्रामस्थांच्या माध्यमातून पाहणी केली असता तर रोडवर खडी वापरली गेली आहे. ती अतिशय मातेरी, पिवळसर मुरुमाची खडी आहे अशी आढळून आली आहे आणि मोऱ्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे आणि ज्या ठिकाणी जुन्या मोऱ्या होत्या त्या ठिकाणी नवीन मोऱ्या टाकलेल्या नाहीत. संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी व कंत्राटदाराला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते बुधा ढोरे, उत्तम लिलके, रामदास शीद यांनी केली आहे. तर कारवाई झाली नाही तर ग्रामस्थांच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्यात येईल.
वेळुंजे ते खरवळ जे रस्त्याचं काम चालू आहे पी एम जे एस वायमधून, ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. ते मोऱ्यांचं काम चालू होतं, ते पण अतिशय निकृष्ट दर्जाच्या मोऱ्या टाकल्या आणि धसून पण गेल्या. पुढे जो खरवळ आपले खरवळ रस्त्याला जी खडी वापरली ती अतिशय पिवळसर आणि अतिशय मात्याट, म्हणजे ती मुरमाची खडी, ते रान रानामधून किंवा मग शेतातमधून जी खडीचे फायर लावले आणि ती खडी फोडून ती जे खडीचा दर्जा नाही, क्वालिटी नाही खडीला, ती खडी वापरले. आणि जो राहिला विषय याचा मोऱ्यांचा, तर मोऱ्या पण त्यांनी नवीन टाकलेल्या नाही ज्या काही काही ठिकाणी, आणि ज्या टाकलेल्या आहेत त्या धसून गेलेल्या आहेत. तर मोठमोठे ते चाऱ्या पडले ते मोऱ्यांना. तर आमच्या गावकऱ्यांच्या माध्यमातून आणि आमच्या ग्रामस्थांच्या माध्यम माध्यमातून आणि सर्व गाव आडोपाड्याच्या गावाच्या माध्यमातून हे पी एम जे एस वायचा कोणी ठेकेदार असेल आणि याला कोणी अधिकारी पाठीशी घालत असेल, अशा अधिकाऱ्यावरती, अशा ठेकेदारावरती लवकरात लवकरात एवढ्या पंधरा दिवसामध्ये कारवाई करण्यात यावी आणि या कामाची सखोल चौकशी करून आम्हाला क्वालिटीचं आणि दर्जाचं आणि निकृ एकदम चांगल्या पद्धतीचं काम करून देण्यात यावं, तरच हे रस्त्याचं काम चालू करावं, अन्यथा हे काम.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.